या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
शाळेत एखादा पाहुणा किंवा व्यक्ती आल्यानंतर मुलं उत्साहात असतात, स्वागत करतात. पण लाओसमध्ये उलटं घडलं. फॉरेनरला शाळेत पाहिल्यानंतर मुलं घाबरली. काही मुलं रडायला लागली तर काही सैरावैरा धावत सुटली. या प्रसंगाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच viral होत आहे. भोळ्या बाबड्या मुलांच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर चांगल्याच viral होत आहेत. इंस्टाग्रामवर या प्रसंगाचा व्हिडिओ पाहून अनेक जण कमेंट्स देखील करत आहेत. एक फॉरेनर महिला फिरत फिरत लाओसमधील एका खेड्यातील शाळेत पोहोचली. मुलांना आश्चर्याचा धक्का देण्यासाठी गेलेल्या फॉरेनरला पाहून मुलं घाबरली. काही मुलं दप्तर घेऊन शाळेतून पळत सुटली तर काही डेस्कच्या खाली जाऊन लपून बसली. काही मुलं भूत आलं रे भूत आलं असं म्हणत शाळेच्या प्रांगणातून धावत सुटताना दिसली. या मजेशीर प्रसंगाचा व्हिडिओ सध्या इंस्टाग्रामवर चांगलाच viral होतोय आणि त्यावर मजेशीर कमेंट देखील येत आहेत. व्हिडिओ पोस्ट करताना युजर्सने याबाबत एक पोस्टही लिहिली आहे. त्याने त्यात म्हटलंय, स्थानिकांच्या मते या भागात खूप कमी पर्यटक येतात. काही मुलांनी तर पहिल्यांदाच गोऱ्या गोमट्या आणि देखण्या पर्यटकाला पाहिलं होतं, त्यामुळे काही जणांना ती भूत असल्यासारखं वाटलं. त्या फॉरेनरला पाहून मुलं बेंच खुर्चीच्या खाली लपून बसले तर काही जण ब्लॅकबोर्डच्या पाठीमागेही लपले. काही मुलांनी पुस्तके आणि स्कूल बॅग ढाल केले आणि घाबरलेल्या मुलाचे निरागस चेहरे पाहून सर्वजण चकित झाले. अनेकांना हसूही आवरले नाही. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच viral होतोय. इन्फो बझरनेट या इंस्टाग्राम खात्यावर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. आपल्याला पाहून मुलांची झालेली अवस्था पाहून फॉरेनरला देखील हसू आवरत नसल्याचं व्हिडिओ दिसतं. त्या फॉरेनरला मुलांचा निरागसपणा आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. हा व्हिडिओ इन्स्टावर इतका viral झाला की आत्तापर्यंत एक कोटींपेक्षा जास्त लोकांनी पाहिला आणि सहा लाखांपेक्षा जास्त युजर्सनी लाईक्स देखील केले आहेत.